सर, मालवणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक आरोपीला अटक करण्यात आलं, ज्या ॲसिड अटॅक करण्यात आला संदर्भात काय सांगाल त्यावर?
दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता आम्हाला कूपर हॉस्पिटल येथून एक संदेश मिळाला की एक महिला ॲडमिट झाली असून तिच्या चेहऱ्यावर ॲसिड सदृश्य काहीतरी द्रव फेकलेला आहे आणि त्यामुळं ती जखमी झालेली असून तिला ॲडमिट केलेलं आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही तिथे टीम पाठवली. टीम पाठवल्यानंतर सदरच्या महिलेचा डोळा सुजलेला होता. डोळ्याला तिला दिसायला ब्लर होतं आणि चेहऱ्यावर पण तिच्या थोडंसं तिला जलन होत होती. तर त्यामुळं काहीतरी ॲसिड मिक्स असलेला पदार्थ फेकला असण्याची चान्स होते. त्याप्रमाणे तिची ताबडतोब आम्ही स्टेटमेंट रेकॉर्ड केली. स्टेटमेंट रेकॉर्ड करून मालवणी पोलीस ठाणे येथे कलम 124(2) म्हणजे ॲसिड फेकण्याच्या त्या संबंधाने 400 IPC 452 व इतर गुण तिने त्या महिलेच्या भावाचा, महिलेचा आणि शेजाऱ्यांचे 2 फोन पण जबरदस्ती चोरून नेलेले होते. असे ते सगळे सेक्शनखाली गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेत असताना आम्ही गोरेगाव, नालासोपारा सर्व ठिकाणी टीम पाठवल्या होत्या, परंतु त्याचा शोध लागला नाही. दरम्यान टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्याचं लोकेशन आम्हाला मिळत होतं. त्याच्या आधारे आम्ही नाशिकला एक टीम पाठवून नाशिकला त्याला ट्रॅप केला आणि तिथून त्याला अटक केलेला आहे. अटक करून त्याला मुंबईला आणला आणि कोर्टासमोर हजर केला असता 30 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी भेटलेली आहे.
सर, ज्या आरोपीला तुम्ही अटक केलेलं आहे त्या आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे आणि ज्या महिलेवर अटक करण्यात आलं आहे त्या आरोपीचा संबंध काय?
ते दोघे नवरा बायको आहेत. प्रेम विवाह आहे त्यांचा, परंतु त्यांच्या दोघांमध्ये कौटुंबिक कारणास्तव वाद आहेत. त्यामुळे ती महिला मागच्या 3 महिन्यापासून तिच्या आईकडे मढ येथे राहण्यासाठी आलेली आहे आणि ती त्याच्या ज्या इतर बाहेरखाली स्वभावामुळे ती त्याच्याकडे डिवोर्स मागते, परंतु तो डिवोर्स देत नाही आणि डिवोर्स देत नसल्यामुळे त्यांचे वाद होतात. त्या वादाच्या कारणातून रागाच्या भरात त्यांनी जे फेनाईल टाईप फरशी किंवा लादी पुसण्याचं जे ॲसिड मिक्स लिक्विड असतं ते लिक्विड घेऊन आला आणि तिच्या तोंडावर फेकून तो पळून गेलेला होता.
सर, या दोघांचं लग्न कधी झालं होतं आणि हा जो आरोपी आहे त्याचा व्यवसाय काय?
2019 साली यांचं लग्न झालेलं आहे. हा बेगारी काम करतो आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच्यावर काही तुळींज पोलीस स्टेशनला ड्रग्सच्या किंवा इतर गुन्हे दाखल आहेत. त्याबाबत आम्ही त्याचा अभिलेख तपासत आहोत.